लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झाला पण त्याला लागणार ही दोन कागदपत्रे ही कागदपत्रे तुम्ही जर जमा केली नसेल त्यामुळेच तुमच्या खात्यात हे एकवीसशे रुपये आले नसतील तुम्हाला एकवीसशे रुपये अजूनही आले नसतील जे टाकायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे तुम्हाला आले नाही याचं कारण आहे ही दोन कागदपत्र कोणती दोन कागदपत्र लगेच तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायची आहेत की ज्यामुळे तुमच्या खात्यात अर्जंटमध्ये एकवीसशे रुपये जमा होतील मोठी सूचना मोठी अपडेट त्या ठिकाणी समोर येत आहे लाडकी बहीण योजने संदर्भात अतिशय महत्वाच्या दोन अपडेट आज आलेल्या आहेत कालपर्यंत शंका अशी होती की ऐवजी पंधराशेच रुपये मिळतील पैसे कमी मिळतील त्याचबरोबर पैसे मिळायला लेट होईल ले कदाचित दिवाळीला डायरेक्ट तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील पण आता विषय संपलेला आहे अतिशय महत्वाचं वक्तव्य सुधीर मनगंटीवार हे भाजपचे जे ज्येष्ठ त्या ठिकाणी नेते आहेत त्यांनी केलं आहे महिलांसाठी खुशखबर दिलेली आहे पत्रकारांना प्रत्युत्तर देत असताना लाडकी बहीण योजना सुरूच राहणार प्रभावीपणे योजना सुरू राहणार पुन्हा एकदा भाजप नेते सुधीर मनगट्टीवार यांनी प्रत्युत्तर दिलं आणि महिला खुश झाल्या एकवीसशे रुपये यायला सुरुवात झाले पण ते पुढे बोलताना म्हणाले की त्यासाठी दोन अटी ज्या आहेत तर त्या अति अतिशय महत्वपूर्ण असणार आहे आटी आटी आहे, आटी आहे, त्या आटीत बसणाऱ्या महिलांनाच पैसे मिळतील बाकीच्या महिला कदाचित वगळल्या जाऊ शकतात त्या आटी कुठल्या आहेत फार महत्वाच्या आटी आहेत त्या पूर्वीपासूनच आहेत पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केला असेल आणि त्यामुळे कदाचित तुमचे पैसे बंद होऊ शकतात त्यासाठीच ही दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहे पैसे यायला सुरुवात झाली तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुमचा या दोन प्रॉब्लेमपैकी एखादा प्रॉब्लेम असू शकतो एक प्रॉब्लेम आहे कागदपत्राचा दुसरा आहे बँक खात्याचा पण सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे दोन बँक दोन कागदपत्रांचा कोणती दोन कागदपत्र तातडीनं सादर केली की पैसे मिळतात कारण की बऱ्याचशा महिला आहेत ते ते की ज्यांना आम्ही पूर्वी फॉर्म त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता ज्यांनी विशेषपणे बँक खात्याच्या संदर्भातल्या ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी क्लिअर करून घेतल्या आणि त्यांना पैसे आले त्यामुळेच तुम्ही देखील हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत कारण की काय होईल बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या दुर्लक्ष करतात व्हिडिओ पूर्णपणे पाहत नाही सगळ्या गोष्टी समजून घेत नाही त्यामुळे हप्ता यायला विलंब होतो तुम्ही जुलैला फॉर्म भरला असेल पण तुमचे हप्ते येता येता नोव्हेंबर ऑक्टोबर उजाडला असेल पण आता तसं होऊ द्यायचं नसेल तर कृपया हा व्हिडिओ आमची विनंती आहे थोडंसं काम करत असाल तर बाजूला ठेवा पण व्हिडिओ अतिशय छोटा आहे हा व्हिडिओचे पाच मिनिटं जे आहेत तुमचे तर ते तुमच्या बँकेमध्ये किंवा सरकारी कार्यालयामध्ये असणाऱ्या पन्नास चक्रा वाचवतील कारण की पहा भरपूर महिलांना पाच हप्ते यायला प्रॉब्लेम झाला आहे अगदी काही महिलांना अजून एकही रुपये जमा झाला नाही काहींचे सगळे पैसे येऊन गॅसचेच पैसे आले नाही कारण की त्या ज्या अटी होत्या त्या अटी आता कडक करण्यात आलेल्या आहे आणि दोन कागदपत्रांची विशेष मागणी त्या ठिकाणी होय होत आहे अर्जांची पडताळणी सुरू झाली आणि ज्यामध्ये तुमचा अर्ज जर अडकून द्यायचा नसेल एकवीसशे रुपये तुम्हाला तातडीने येऊ द्यायचे असतील कारण की पहा दोन दिवसात तीन दिवसामध्येच हे पैसे आता पूर्णतः देण्यास सुरुवात झाली तुम्हाला पैसे आले का कमेंट करून कळवा का कारण की बऱ्याचशा महिला आम्हाला व्हॉट्सअपवर फेसबुकवरनं मेसेजेस येत आहेत की पैसे आले आहेत पाच हप्त्याचे साडेसात हजार जमा झाले आहेत गॅस सिलेंडरची सबसिडी आली आहे तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले तुमचा कोणत्या बँकेचं खातं आहे नक्की कळवायला विसरू नका आता अतिशय महत्वाच्या मुद्द्याला आपण हात घालत आहोत कृपया व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा सांगतोय ती त्या ठिकाणी काळजी बारीकपणे लक्षात घ्या कारण की पहा योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे पहा एकवीसशे रुपये सुरू झाले तुमच्या खात्यात येण्यासाठी लागणार ही दोन कागदपत्र आणि हे बँक खातं लक्षात घ्या सुधीर मनगंटीवार यांना पत्रकारांनी जबरदस्त प्रश्न उत्तर त्या ठिकाणी सुरू केले आणि त्यांना प्रत्युत्तर देत असताना सुधीर मनगंटीवार यांनी क्लिअर केलेलं आहे योजना सुरू राहणार एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार पण ते पुढे बोलताना त्यांनी ज्या अटी अधोरेखित केलेल्या आहेत तर त्या अटी ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा महिलांना त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कागदपत्राच्या बाबतीत देखील एक मोठी त्रुटी आहे तर त्या त्रुटीविषयी देखील फार महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे आता पैसे सुरू झाले मग कोणत्या जिल्ह्यात आता पहा दररोज साधारणपणे काही जिल्हे घेतले जातात दररोज दहा जिल्हे त्या ठिकाणी घेतले जातील पाच जिल्हे घेतले जातील आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आधी वाटप आता काल कुठलं आता पहा एक डिसेंबर ते पाच डिसेंबरचा जो आहे तर हा जो पिरियड आहे तो तो अतिशय त्या ठिकाणी महत्वाचा आहे मग आता कोणत्या जिल्ह्यात आधी पैसे आलेले आहेत कोणत्या जिल्ह्यात नाही आले आता आधी जिल्ह्याची नावे आपण पाहूयात की कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत त्यानंतर उद्या कुठले जिल्हे परवा कुठले जिल्हे याविषयी एक संभवित त्या ठिकाणी एक लिस्ट त्या ठिकाणी आपण आणलेली आहे तर त्या लिस्टमधून आपण त्याची माहिती घेऊयात आता सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे की जिल्ह्याचे नावे आम्ही लगेच सांगतो त्यानंतर कुठली दोन कागदपत्र आता पहा एकदा जिल्ह्याचे नावे तुम्ही समजून घ्या त्यानंतर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करा पैसे आले की नाही कमेंट करा लगेच कमेंट करा तुमच्या जिल्ह्याचं नाव या लिस्टमध्ये नसेल तातडीनं कमेंट करणं तुम्हाला गरजेचं आहे कारण की पैसे नसतील आले तर मग तुमची कागदपत्राची किंवा बँक खात्याची अट असते कारण की ही दोन कागदपत्र आता महत्वाची हो आता पहिले कागदपत्र आणि बँकेच्या आधी आपण जाणून घ्या वाटप सुरू झालेले जिल्हे कोणते शकतात आता पहा सगळ्यात आधी जे जिल्हे निवडले जातात ज्याची लोकसंख्या अतिशय कमी असते असे जिल्हे निवडले जातात आता सगळ्यात आधी जिल्ह्याची लिस्ट जाणून घेऊ त्यानंतर कोणती दोन कागदपत्र अर्जंट जमा करणं गरजेचं आहे त्यानंतर कोणत्या आटीमुळे महिला बाहेर आहेत कारण की पहा जिल्ह्याच्या नाव सांगता सांगता तुमच्या लक्षात येईल की आपला जिल्हा आला असून आपल्याला पैसे झाले नाही तर कदाचित तुम्हाला आटीत तरी बसत नसाल किंवा तुमचं बँक खातं तरी कदाचित ते नसेल किंवा तुम्ही हे दोन कागदपत्र दोन कागदपत्र तर अतिशय महत्वाचे आहेत पहिले जाणून घेऊ जिल्हे आता पहा अतिशय कमी लोकसंख्येचे जिल्हा आहेत सिंधुदुर्ग त्याचबरोबर आहे गडचिरोली त्याचबरोबर हिंगोली वाशिम त्याचबरोबर भंडारा सहा नंबरला आहे वर्धा सात नंबर गोंदिया रत्नागिरी तर साधारणपणे हे सात आठ जिल्हे जे आहेत ते अतिशय लो, कमी लोकसंख्येचे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी येण्यास सुरुवात झाली आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम बोलताय तुम्हाला आतापर्यंत पैसे आले की नाही मग आता जर तुम्ही पैसे जर आले असतील तर खुश खबर खूप मोठी आनंदाची बातमी आले असतील तर कमेंट करा तुम्हाला आत्तापर्यंत किती आले साडेसात आले गॅसची सबसिडी आली का सहावा जमा झाला का तुमचं कोणतं बँक खातं आहे कारण की कमेंट केल्यानंतर आम्ही तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहात की तुमची काय नेमकं काय प्रॉब्लेम होतं आता पहा प्रॉब्लेम काय झाला असेल आता पहा हे जिल्हे त्या ठिकाणी आधी असणार आहे मग प्रॉब्लेम काय होऊ शकतो आता उद्या जे आहे म्हणजे आज काही जिल्हे असतील उद्या काही जिल्हे टप्प्याटप्प्याने सरकारचं काय असतं की साधारणपणे बँकेसाठी एक लिमिट असतं पंचवीस ते पंचवीस एक लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ शकतात बँकेचं म्हणजे सिस्टीमचं काहीतरी लिमिट आहे दररोज जिल्हेवाईज त्या ठिकाणी असतं काही मध्ये थोडासा उशीर होऊ शकतो पण पैसे हे नक्की येणार आहे पण त्याआधी तुम्हाला हे काम करावं लागेल कोणतं काम तर ते म्हणजे कागदपत्र दोन कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहेत पहा अतिशय महत्वाचे कागदपत्र हे कागदपत्र काही नवे नाहीत हे कागदपत्र तुमच्याकडे ऑलरेडी आहेतच फक्त त्यामध्ये अपडेशन होणं गरजेचं आहे अपडेट करणं गरजेचं आहे अन्यथा काय होईल बाकीच्या महिलांना ला आजही पैसे आले असतील पहा पैसे सुरूच आहे पैसे आले की नाही तुम्ही फक्त कमेंट करा म्हणजे बाकीच्या महिलांना समजून जाईन पैसे येतात की नाही पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न निर्माण होतोय की मग बऱ्याचशा महिला आता कमेंट करतील का आम्हाला का नाही आले तर पहा दोन प्रॉब्लेम असू शकतात सुधीर मनगंटीवार त्या ठिकाणी काय म्हणाले पहा ते जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आलं ते जाणून घेऊ आटी विषयी त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे या आटीची पूर्तता होणं फार गरजेचं आहे त्या कोणत्या आटी नेते जे मुख्य मोठे नेते आहेत ते, ते काय म्हणाले आहेत पहा फार त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे पहा महिलांसाठी म्हणजे फार क्लिअर त्यांनी सांगितलेलं आहे ज्यामुळे शंका उरणार नाही त्यानंतर कोणते कागदपत्र तातडीनं जमा करायचे आणि कोणत्या बँक खात्यात पैसे येणार लगेच जाणून घेऊ मनगंटीवार त्या ठिकाणी काय म्हणाले की ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे लक्षात घ्या अडीच लाखाच्या वर ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे अशा लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळणार नाही आता पहा आम्ही पत्र तुम्ही साईन करून जमा केलं त्यामध्ये स्पष्ट लिहिलं गेलो होतं की ज्या कुटुंबाची लोकसंख्या अडीच लाखाच्या आतमध्ये आहे तर त्या कुटुंबांनीच त्या ठिकाणी याला अप्लाय करावं त्याचा अर्ज करावा पण बऱ्याचशा महिलांनी जे आहे तर बा शेजारचीने अर्ज केला कोणतरी दुसऱ्याने अर्ज केला म्हणून करून टाकला बऱ्याचशा योजना ज्या बागदी महिला श्रीमंत महिला आहेत अगदी उच्च मध्यमवर्गीय महिला आहेत जॉब करणाऱ्या नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांनी अर्ज भरलाय मग आता लाडक्या बहीण योजनेसाठी जे आधीचे जे निकष होते जे नियम होते तेच कायम राहणार पण दरम्यान मनगंटीवार यांच्या वक्तव्यानंतर आता हे जे क्लिअर झाले की ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे किंवा ज्या महिला कर भरतात लक्षात घ्या काही महिला अशा आहेत की ज्या स्वतः जॉब करतात मग जॉब करतात किंवा नोकरी करतात मग नोकरी करतात म्हणजे ते कर देखील भरत आहेत तर कर भरणाऱ्या ज्या महिला आहेत तरी देखील त्यांनी अर्ज केला आहे तर त्यांचे अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे पहा याबरोबरच विशेष काही नियम किंवा अटी होते की घरामध्ये फोर व्हीलर ट्रॅक्टर व्यतिरिक्त फोर व्हीलर नसणे कुणी सरकारी कर्मचारी नसणे दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ तुम्ही दीड हजारापेक्षा जास्त घेत नसणे तर बऱ्याचशा अटी होते हमीपत्रात ऑलरेडी होत्या तर त्या तुम्ही त्या ठिकाणी पूर्तता केलेल्या आहे का ते ते तुम्ही त्या नियमात बसतात क्ले, कारण की अडीच लाख रुपये कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाख रुपये जे आहे तर त्याच्यापेक्षा कमी असणं फार गरजेचं आहे तर तुम्ही या गोष्टी क्लिअर करून घ्या कारण की त्यामुळेच तुमचा सहावा हप्ता जो आहे तो जमा होण्यामध्ये विलंब त्या ठिकाणी होऊ शकतो आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न कोणती दोन कागदपत्र कोणते बँक खातं चालतील आता पहा दोन कागदपत्र जे आहेत ते म्हणजे आधार कार्ड आणि बँक खातं पहा आधार कार्ड जे आहे ते तुम्ही त्यावर ऍड्रेस अपडेट केला आहे का तुमचा फोटो अपडेट केला आहे का कारण की पंधरा तारखेपर्यंत ता हे सगळं निशुल्क आहे पहा तुमचा फोटो तुमचा ऍड्रेस तुम्ही बदलू शकता ऑनलाईन पद्धतीनं त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट आहे बँक खातं बँक खातं म्हणजे काय की बँक खातं कोणत्या बँकेचं आहे आता मग कोणत्या बँका चालतील कोणत्या बँका चालणार नाही तर पहा त्यासाठी सोपं गणित आहे पहा जास्त त्या ठिकाणी हे करू नका सोपं गणित आहे आता तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करा आता पहा बँकेचं खातं चालेल आता उदाहरणार्थ तुम्ही कधीतरी फॉर्म भरला तुम्हाला पैसे आले आता पैसे किती आले कमी जास्त आलेले आहे पण तुम्हाला एक रुपये जरी खात्यावर हो जमा झाला असेल आणि तुमच्या बँकेचं नाव काहीही असू द्या तर तुम्ही काळजी करण्याची बिलकुल गरज नाही बिलकुल काळजी करू नका तुमचे पैसे येणार म्हणजे येणार काळजी कोणी करायची की ज्या महिलांनी फॉर्म भरला फॉर्म अप्रूव्ह झाला बँक खातं जोडले सगळं झाले पण पैसे आले नाही तर त्यांनी त्यांचं पासबुक आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये जायचं आहे बँकेमधील कर्मचाऱ्यांना विचारायचं आहे की आमच्या योजनेचे पैसे आलेले नाहीत काय अडचण आहे आधार लिंकिंग आहे का डेबिट इनेबल आहे का सर्व गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहे कारण की पहा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे कदाचित पुढे चालून मग त्यामध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो बऱ्याच वेळा बँकांना सुट्ट्या असतात प्रॉब्लेम येऊ शकतो त्यामुळे लगेच तुम्ही हे कामं करून घ्यायचे आहे हे जे महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत आधार कार्ड जे आहे आधार कार्डचं बँकेला लिंकिंग असेल आणि बँक खातं जे आहे तर ते आधीचे पैसे आले असतील तर मग काळजी करू नका पण शक्यतो पोस्टाचं खातं त्या ठिकाणी उघाडा किंवा बारा ज्या नॅशनलाइज बँक आहेत त्यांचं त्या ठिकाणी खातं उघडा जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण त्यामध्ये येणार नाही तर हीच माहिती आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे तर तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आले तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात तुम्ही त्या ठिकाणी एकवीसशे रुपये तुम्हाला जमा झाले का तर नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका तुमचा काय डाऊट आहे काय शंका आहे तेही कमेंट करा आम्ही लगेच त्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहोत